कर्तव्यावर प्रेम करा, सुखाची झोळी भरा. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमचं जीवन हे स्थैर्य, प्रेम व नात्यांनी भरलेलं असतं. या डिसेंबर महिन्यात राशी स्वामी शुक्रदेव तुमच्यावर विशेष कृपा करणार आहेत. त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर असणार आहे. या काळात तुम्ही शांत राहा, पण थांबू नका, कारण स्थैर्य हे वृषभ राशीचं अस्त्र आहे, शस्त्र आहे आणि संयम ही शक्ती आहे. तुम्ही slow and steady win the race या म्हणीचं जिवंत उदाहरण आहात. शांत आणि स्थैर्याने तुम्ही स्पर्धा जिंकतात. इतर लोक 10 गोष्टी सुरू करीत असताना तुम्ही एकच काम करतात, मात्र ते काम अभ्यासपूर्वक असतं. महत्त्वाची बाब म्हणजे ते काम तुम्ही पूर्णत्वाला देखील घेऊन जातात. सौंदर्य व भौतिक गोष्टीचं कारक शुक्रदेव तुमचे राशीस्वामी आहे आणि म्हणूनच सुंदर गोष्टी, चांगलं अन्न हेच तुमचं जीवन असतं. संयम ठेवा, आत्मविश्वास हरवू नका, कारण जे झाड हळू वाढतं तेच जास्त काळ सावली देतं. वृषभ राशीसाठी या महिन्यातील यशाचं सूत्र म्हणजे प्रेमात समतोल, पैशांमध्ये शिस्त आणि मनात श्रद्धा हे राहणार आहे. हा महिना तुम्हाला सांगतोय, जिथे प्रेम आहे तिथे सामंजस्य ठेवा आणि जिथे प्रयत्न आहे तिथे सातत्य ठेवा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा असेल यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार तुमचे काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने राशीस्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव या काळात सप्तम स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. त्यामुळे या काळात तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. गुरुदेव तुमच्यासाठी 5 तारखेला धनस्थानात प्रवेश करून पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत. ती देखील तुमच्यासाठी सकारात्मक बाब असेल. योग्य मार्गाने अर्थार्जन या दृष्टीने तुम्ही कार्यरत राहणार आहात. साहजिकच सर्व गोष्टींचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक परिणाम घडून येईल. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की गुरुदेव 5 डिसेंबर रोजी तुमच्या धनस्थानात प्रवेश करणार आहेत.
तेव्हा ते तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण देखील पूर्ण करतील, जे अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी आर्थिक स्थैर्य आणि नवीन उत्पन्नाचे दरवाजे उघडतील. कुटुंबात एखादा सोहळा घडून येणं, एकत्र येणं, आनंदाचं वातावरण निर्माण होणं अशा घटना घडतील. फक्त आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा, कारण एखादी वाक्य समोरील व्यक्तीच्या मनाला लागू शकतं, म्हणून काळजी घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने या महिन्यात तुमचं काम हळू चालेल, परंतु भक्कम परिणाम देतील. प्रवासाचे योग मर्यादित आहेत, मात्र तुम्ही जो काही प्रवास कराल तो भक्कम ठरेल. त्यातून तुमच्या नवीन ओळखी घडून येतील, ज्या ओळखी भविष्यात तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतात. म्हणून त्या दृष्टीने हा महिना सकारात्मक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तु, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने वृषभ राशीसाठी हा महिना फारसा शुभ म्हणता येत नाही, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तु वाहनाचे शुभयोग नाहीत. म्हणून जे जातक त्या दृष्टीने काही नियोजन करत असतील त्यांनी कुठल्याही प्रकारची घाई न करता थोडी प्रतीक्षा करावी. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. या गोष्टी जर शुभयोगांवर शुभ काळात घेतल्या गेल्या तर अधिक लाभदायक ठरतात. याशिवाय आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. त्या दृष्टीने या गोष्टी तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, प्रेम, संतती या दृष्टीने वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते. 6 डिसेंबर रोजी बुधदेव तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील, तेव्हा त्रिकोणाचे स्वामी केंद्रात हा योग तयार होईल, जो अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे हा काळ विद्यार्थ्यांसाठी आत्मविश्वास वाढवणारा आहे. ज्यांनी अर्धवट अभ्यास सोडला होता त्यांना पुन्हा एकदा संधी मिळू शकते. प्रेम संबंधांमध्ये शुक्रदेवांची कृपा आहे, मात्र इगो थोडा कमी करा. संततीकडून तुम्हाला समाधानकारक बातमी मिळेल. विवाह इच्छुक वधूवरांच्या दृष्टीने प्रेमातून विवाह जुळून येण्याचे योग निर्माण झाले आहे. तसंच नातेसंबंधांमध्ये विवाहासाठी चर्चा होईल. त्यांच्या परवानगीने पुढील दिशा आखा. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने विचार केला असता जोडीदाराच्या भावना समजून घेणं तुमच्यासाठी गरजेचं राहील. या महिन्यात एखादा प्रवास, छोट्याशा सहलीचं नियोजन करा, त्यातून नात्यामध्ये नवीन प्रकाश निर्माण होईल. प्रेमात अनेक वेळा शब्दापेक्षा उपस्थिती महत्त्वाची असते हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने या काळात वृषभ जातकांचं आरोग्य उत्तम राहील, परंतु गोड पदार्थाच्या बाबतीत तुम्ही संयम बाळगायला हवा. कर्जविषयक निर्णय पुढे ढकलणं अधिक योग्य राहील. शत्रूंवर तुम्हाला विजय निश्चितपणे प्राप्त होईल, परंतु वादांमध्ये अडकू नका. स्पर्धा परीक्षा किंवा सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना या काळात संधी प्राप्त होणार आहे.
या काळात तुम्ही अधिक परिश्रम करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरी करणाऱ्या वृषभ जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल, कारण कार्यक्षेत्रात वरिष्ठांकडून तुमचं कौतुक होईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील. व्यवसायात कॅश फ्लो स्थिर होईल. नवीन संपर्क तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. फक्त व्यवहार करताना महत्त्वाची कागदपत्र व्यवस्थित वाचा, तपासून घ्या. या महिन्यात क्वालिटी ओव्हर क्वांटिटी हा मंत्र पाळा, म्हणजे क्वांटिटी कमी झाली तरी चालणार आहे ही बाब लक्षात घ्या. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने तुमच्यासाठी आराम, संगीत आणि अध्यात्म या गोष्टी अत्यंत आवश्यक राहणार आहे, म्हणून या गोष्टींकडे लक्ष द्यावं. तसंच गायत्री मंत्राच्या पठणाने मनाला शांती मिळत असते, शरीराला बळ मिळत असतं. नातवंडांसोबत वेळ घालवा, त्यामुळे तुमच्या मनाला आनंद प्राप्त होईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत. तुमचे भाग्येश लाभस्थानात बसून राशीवर दृष्टी टाकत आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. याशिवाय राहू ग्रह दशम स्थानात तुमच्यासाठी शुभ झालेला आहे. गुरुदेव तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहेत. राशी स्वामी महिन्याच्या सुरुवातीला राशीवर दृष्टी टाकत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. सोबतच काही अडथळे अडचणी देखील आहेत. मात्र शुभ अशुभ या दोन्ही गोष्टी मानवी आयुष्याला लागू असतात हे लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने तुमच्या कर्मस्थानात राहू ग्रह विराजमान आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. या महिन्यात तुम्हाला धैर्य आणि शिस्त या दोन गोष्टींची गरज आहे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं की जो संतुलनात राहतो त्याचं मन स्थिर आणि कर्म फलदायी असतं. या महिन्यात तुम्ही कर्मप्रधान राहाल आणि हे कर्म तुमच्यासाठी दीर्घकालीन लाभदायक राहतील. लाभाच्या दृष्टीने एखादा जुना प्रकल्प या काळात यशस्वी होऊ शकतो. तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल. जे थांबत नाही त्यांच्याकडे नशीब पोचतं हे लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने शिक्षणासाठी, व्यवसायासाठी तुमचे अनेक प्रवास होताना दिसत आहे. अचानक स्थान बदल होण्याची शक्यता आहे. अचानक खर्च वाढतील. या खर्चांना तुम्ही भविष्यातील गुंतवणूक समजायला हवं. अनपेक्षित खर्च निर्माण होऊ शकतात, त्यासाठी तयार राहा. एकदा राक्षस राजाने शुक्राचार्यांना विचारलं की गुरुदेव, आम्ही नेहमी इतके प्रयत्न करतो तरी देव नेहमी कसे जिंकतात? यावर शुक्राचार्य हसून सांगतात की तुम्ही युद्ध लढतात पण कारण विसरतात. देव लढतात कारण त्यांच्या मागे त्यांचं कर्तव्य असतं. कर्तव्यावर प्रेम केलं की विजय आपोआप मिळतो. वृषभ राशीच्या जातकांनो, हा महिना तुम्हाला हेच शिकवणार आहे. आपल्या कर्तव्यावर प्रेम करा, कारण ज्या कामावर प्रेम असतं ते स्थायी असतं. त्यानुसार या डिसेंबर महिन्यात तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये स्थैर्य मिळवायचं ठरवलं आहे?
कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर नक्की लिहा. आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांतता यापैकी कोणत्या क्षेत्रात अधिक परिश्रम करावेत ते देखील कमेंटमध्ये नक्की लिहा. त्यानुसार आपण तुमच्यासाठी काही उपाय पाठवण्याचा नक्की प्रयत्न करू. हा महिना तुमच्यासाठी स्थैर्य, प्रेम आणि सौंदर्य यांचा मिलाप ठरणार आहे. संयम ठेवा, परिश्रम करा आणि बघा, नशीब तुमच्या पावलाखाली वाकेल. येणारा प्रत्येक दिवस कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही ताणतणावाचे जातात. हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने वृषभ राशीसाठी या महिन्यातील 5, 14 आणि 24 हे दिवस शुभ तर 3, 12, 22 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. हे लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने लग्नेश, भाग्येश आणि लाभेश यांच्या संतुलनासाठी मी राशीनुसार काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, जे कार्यसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी देखील तुम्हाला फायदेशीर ठरतील. त्यानुसार वृषभ राशीसाठी तुमचे राशीस्वामी शुक्रदेव हे सौंदर्य, स्थैर्य आणि प्रेमाचा स्तोत्र आहे. या काळात उपासना म्हणून तुम्ही कुलदेवता किंवा देवीचं स्तोत्र, त्यातही श्रीसुक्ताचं देखील पठण करा. व्रत म्हणून शुक्रवारी देवीला दर्शन घ्या. देवीला गुलाबाचं फूल अर्पण करा. मनातली भीती तिच्या चरणी ठेवा. ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुमच्यासाठी हेमेटाईट हे ब्रेसलेट अत्यंत उपयुक्त राहील. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते मागवू शकता. या सर्व उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून नक्की करा. अशा पद्धतीने डिसेंबर 2025 हा महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीच्या माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.